आज दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी ग्रुप ग्रामपंचायत नांदकर सांगे दत्तात्रेय रामचंद्र सुतार यांची बिनविरोध सरपंचपदी निवड करण्यात आली. तसेच नागरिकांनी तालुका भिवंडी जिल्हा ठाणे कार्यालय ग्रुप ग्रामपंचायत नांदकर सांगे येथे बिनविरोध निवड झालेले दत्तात्रेय सुतार यांना गावातील नागरिकांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. तसेच कार्यकर्ते मित्रमंडळी यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या. तसेच सुतार यांनी सांगितले, बरेच वर्ष गावाचा विकास होत नव्हता, पण आता माझी सरपंच पदी निवड झाली आहे, तर मी गावकऱ्यांनी दिलेल्या आशीर्वादामुळे आज सरपंच पदासाठी बसलो आहे. तसेच गावातली कुठलीही विकास कामे असू दे ती मी मार्गे लावणार, असे सरपंच दत्तात्रय रामचंद्र सुतार यांनी सांगितले. रवींद्र जाधव, भिवंडी.
मी दत्तात्रय रामचंद्र सुतार. प्रथम मी ग्रामस्थांचं धन्यवाद देतो की त्यांनी मला बळजबरी का होईना उभे करून भरघोस मतांनी निवडून दिलं आणि ग्रामपंचायत कार्य रुजू केलं. आज ग्रामपंचायत रुजू करता करता थोडीशी कामं केली आणि ग्राम सर्व सदस्य, माजी सरपंच, उपसरपंचांनी विश्वास दाखवून आज मला बिनविरोध सरपंच पदावर रूढ केलं. त्याबद्दल त्यांचाही सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या जी कामं आहेत ती निश्चित त्यांच्या सहकार्याने, सर्वांच्या सहकार्याने पूर्ण करेन होतील. तसं पाहिलं तर कामं बरीच खोलवत आहेत, पण ती सर्व कामे मी जनतेने जे माझ्यावर भरोसा दाखवला आहे ते मी निश्चितच पूर्ण करेन. येणाऱ्या थोडं का काळ होईना तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. महिलांचा विषय घेतला तर रात्र दिवस आम्ही जर रस्त्यावर ते दिवेबत्ती तर लावतोच, आम्ही दिव्याची सोय केली आहे. येण्या जाण्याचं सुविधा बी इकडे चालू आहेत म्हणजे, पण तरी का होईना, थोडंफार का होईना, पण तरी बस सुविधा करण्याचा माझा विचार आहे. त्यांचा विषय झाला तर महिलांचा जाण्या येण्याचा जो काही वेळा दिवस रात्री असतो ते पोलिसांच्या येण्या जाण्याच्या सुविधा त्यांना देखरेख करण्यासाठी सांगू इच्छितो.